अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे मस्त अशी अगदी कमी वेळात आणि पटकन बनवून होणारी कढी. चला तर मग कढी कशी बनवायची ते बघूया. कढी म्हटलं की ही सगळ्यांनाच आवडते आणि थंडीच्या दिवसात तर गरम गरम कढी आणि खिचडी खूप छान लागते. अजिबात वेळ न घालवता कढी बनवायला सुरुवात करू. कढी बनवण्यासाठी घेतलेलं आहे एक वाटी ताक, अगदी फ्रेश ताक घेतलेलं आहे. तसंच इथे घेतलेलं आहे अर्धी वाटी दही. हे दही खूप आंबट आहे त्यामुळे मी अर्धीच वाटी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीर आणि याला फोडणी करून घेण्यासाठी इथे मी एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. कढीपत्त्याचे काही पानं घेतलेले आहे, एक दोन लवंगा घेतलेल्या आहे आणि छोटं दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आहे दोन लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या अगदी छान अशा ठेचून आपण त्यात घालणार आहे. याच्याने कढीला खूप छान असा फ्लेवर येतो आणि आणि कढी चवीला खूप छान लागते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता कढी बनवायला सुरुवात करू. कढी बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी दही एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि याच भांड्यात मी घालून घेणार आहे दोन चमचे बेसन पीठ. पीठ आणि दही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवीने देखील छान असं मिक्स करून घेऊ शकतात. हे बघा, असं छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे ताक. ताक घातल्यावर जर आपल्याला खूपच घट्ट वाटत असेल तर तुम्ही लागत लागत पाणी देखील घालू शकतात. इथे मी याच्यावरती अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे बघा, या पद्धतीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याला फोडणी करून घेऊ. कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेले आहे. तेल छान अगदी गरम झाले की यामध्ये घालून घेणार आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की यात मी घालून घेणार आहे जिरं आणि आता यात घालून घ्यायची आहे हिरवी मिरची आणि घालायचा आहे बारीक ठेचलेला लसूण. तसेच याच फोडणीमध्ये घालून घेणार आहे लवंग आणि दालचिनीचा छोटासा तुकडा. यात घालून घ्यायची आहे अर्धा चमचा हळद. आता यात घालून घेऊ मिक्स केलेली दही, बेसन पीठ आणि ताक याचं जे मिश्रण आहे ते आता यात घालून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरच आपण थोडीशी उकळवू देणार आहे. हे बघा, कढी थोडीशी वरती यायला लागली आहे. आता बारीक गॅस करून एक साधारण पाच मिनिट आपण याला उकळू देणार आहे. एक पाच मिनिट झालेले आहे. हे बघा, कढी किती छान मस्त अशी झालेली आहे. आता यामध्ये घालून घेऊ चवीनुसार मीठ. हे बघा, छान अशी कढी उकळते आहे. कढी बनायला अजिबात वेळ लागत नाही. मोठ्या गॅसवर आपल्याला उकळू द्यायची आहे. कढी ही लगेच ओतू जाते. कढी उकळली की लगेच गॅस बंद करायचा आहे. हे बघा, कढी छान अशी उकळलेली आहे. आता यावर घालून घ्यायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. मस्त अशी आणि छान काहीच वेळ न लागणारी आणि पटकन बनवून होणारी कढी आपली बनवून झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान आणि नवीन घरगुती रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बाय.